देशहिताचे ठेवून भान, चला करूया मतदान. मतदानाच्या दिवशी घराबाहेर पडा आणि मतदान करा. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. सौजन्य जालना आंदोलन न्यूज.
जालना लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांच्या प्रचार सभेत नागरिकांचा जनसैलाब. जालन्यात उद्धव ठाकरे यांची तोफ कडाडणार म्हणून त्यांना ऐकण्यासाठी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा प्रचंड प्रतिसाद. हवामान खात्याने पावसाच्या अंदाजामुळे हेलिकॉप्टर उडवण्यास परवानगी नाकारल्याने उद्धव ठाकरे यांचा जालना दौरा रद्द. आज शुक्रवारी जालना लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांच्या प्रचार सभेसाठी शिवसेनेचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. परंतु आज मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये हवामान खात्याने अलर्ट जारी केल्यामुळे तसेच वादळी वाऱ्यामुळे हवामान खात्याने उद्धव ठाकरे यांच्या हेलिकॉप्टरला परवानगी नाकारल्याने उद्धव ठाकरे जालन्यातील डॉक्टर कल्याण काळे यांच्या प्रचार सभेस येऊ शकले नाहीत. मात्र आज शुक्रवारी उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा असल्याचे जाहीर करण्यात आले होते. जालन्यात उद्धव ठाकरे यांची तोफ कडाडणार म्हणून जिल्हाभरातून मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे कार्यकर्ते तसेच नागरिकांनी जालन्यातील फ्रेजर बॉईज हायस्कूल मैदानावर उपस्थिती लगावली. उद्धव ठाकरेंना ऐकण्यासाठी महिलांचीही फार मोठ्या संख्येने उपस्थिती होती. मैदान तुडुंब भरून दोन्ही बाजूने नागरिकांनी उभे राहून संपूर्ण सभा ऐकली. मात्र उद्धव ठाकरे हे खराब हवामानामुळे जालन्यात येऊ न शकल्यामुळे नागरिकांचा हिरमोड झाला. वादळी वाऱ्यासह काही वेळ पावसाने हजेरी लावली, मात्र नागरिकांनी पावसात सुद्धा सभेचा आनंद लुटला. अशातच राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मंत्री अमित देशमुख, माजी मंत्री चंद्रकांत हंडोरे, माजी मंत्री राजेश टोपे, आमदार कैलास गोरंट्याल, आमदार राजेश राठोड, माजी आमदार चंद्रकांत दानवे, कराळे मास्तर, माजी आमदार संतोष सांबरे, महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जालन्यातील सभा गाजवली. महाविकास इंडिया आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह महिलांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती.
या देशाची लोकशाही संपवण्यासाठी, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी लढाई करायची आहे. या देशाची राज्यघटना वाचवण्यासाठी आपल्याला लढाई करायची आहे आणि त्यामुळं थोडं झिरमाट आलं तर आमचे सन्माननीय मित्र उमेदवार कल्याण काळे हेही या ठिकाणी बोलणार आहेत.